एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या पुण्यात आता काँग्रेस अक्षरशः रसातळाला गेली आहे. महाराष्ट्रात सर्वात उत्तम काँग्रेस भवन असणारं कार्यालय आता सुनसुन वाटायला लागले. पांढरे कपडे घातलेले टिपिकल नेते आणि सर्व क्लासमधले त्यांचे कार्यकर्ते यांनी कायम गजबजणारं काँग्रेस भवन आता बऱ्याचदा शांत असतं. देशात राजकीयदृष्ट्या काही मागचे वर्ष सातत्याने पराभव स्वीकारणारी काँग्रेस पुण्यातही मागे पडली आहे आणि याचं कारण शोधणं महत्त्वाचं आहे. तर बातमी अशी आहे की शहरातील काही काँग्रेस पदाधिकारी राजीनामा देणार आहेत आणि ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार आहेत. अर्थात ते कुठेही गेले तरी तो त्यांचा राजकीय निर्णय असेल, पण ते काँग्रेसमधून जाणार असल्यानं पक्षाला मोठा तोटा होणार आहे. पक्षावर ही वेळ का आली आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता पुण्यात तरी काँग्रेसवरती ही वेळ येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे शहरात काँग्रेसकडे आश्वासक तरुण चेहरा नाही. आहेत ते नेते ज्येष्ठ झालेत आणि तरुण नेत्यांना तेवढा प्रभाव नाही. कार्यकर्त्यांनी हक्काने जावं आणि नेत्याने काम करावं अशी परिस्थिती राहिलेली नाही. धंगेकर आमदार झाले तरी ते बाहेरून आल्यानं त्यांना मूळ काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी कधीच आपलं मानलं नाही. दुसरं कारण म्हणजे गटबाजीचं ग्रहण. पुण्यात काँग्रेसला गटबाजीचं ग्रहण आहे. अनेक नेते एकमेकांकडे बघतही नाहीत. पक्षातील वरिष्ठांना हे माहीत असूनही त्यांनी त्यासाठी फार असे प्रयत्न केले नाहीत. ज्याने त्याने स्वतःचे कार्यकर्ते तयार केले असून पक्षाचे मात्र केले नाहीत आणि म्हणूनच संघटना कमकुवत झाली आहे. तिसरं कारण म्हणजे वारंवार अपयश आणि खचलेले कार्यकर्ते. एकतर महापालिका निवडणुका पुढे पुढे चालल्यात आणि दुसरीकडे विधानसभा लोकसभेत पुण्यात मोठा पराभव झालाय आणि म्हणूनच कार्यकर्ते खचले आहेत. त्यांना पुन्हा चेतवण्यासाठी एकही नेता नाही. बाहेरून येणारे नेते फक्त पत्रकार परिषदा आणि फोटो काढण्यापुरतं शहरात येतात. आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे ज्येष्ठ नेत्यांचं वर्चस्व. काँग्रेसमध्ये अजूनही ज्येष्ठ नेत्यांचंच वर्चस्व आहे. ते असायला हरकत नाही, पण त्याचा परिणाम नव्या पिढीवर झालाय. नव्यानं नेतृत्व अजून तयारच झालेलं नाही आणि त्याचा मोठा तोटा काँग्रेसला बसणार आहे. आणि म्हणूनच हेच पदाधिकारी काय, अजूनही त्यांचे कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी आगामी महापालिका निवडणुकात पक्ष सोडू शकतात. त्यामुळे वेळीच धोका ओळखून त्यांना डॅमेज कंट्रोल करावं लागणार आहे. अन्यथा जातात तर जाऊ द्या असं धोरण ठेवलं तर हजारो कार्यकर्ते असलेली काँग्रेस पुण्यात ओस पडली तर वावगं वाटायला नको. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.